तर हॅलो गाईज, माझं नाव सुचित. मी टिंबटिंब येथून म्हणजे एक्स वाय झेड येथून बिलॉंग करतो नाही का. मी यूट्यूबवरती ना आजपासून नवीन व्हिडिओ बनवणार आहे. अं, म्हणजे माहीत नाही को- कोणत्या कल्चरमध्ये बनवन, पण बनवन दररोज डेली एक एक तर ब्लॉग दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ तरी बनवेन मी, हे शंभर टक्के गॅरंटी. तर आज आपण चाललोय कुठं माहीत आहे का? आज सुट्टी असल्यामुळे एक त्रिमंदिर म्हणून आहे, त्रिमंदिर म्हणून तिकडे चाललोय. चला आपण भेटूया तिथे गेल्यानंतर.
A few minutes later.
तर गाईज फायनली आपण आलोय त्रिमंदिर पशी. तर आपण आता आतमध्ये जाऊया. चला आतमध्ये जाऊया. काय घातली भावने आतमध्ये जायच्या ते असले खतरनाक दिसतंय नाही का. आतमध्ये गेल्यानंतर कसलं भारी दिसत असेल. चला मग आपण आतमध्ये जाऊन बघू एकदा. फायनली गाईज तुम्ही देवळ बघू शकता, एवढं असलं मस्त आहे ना. आपण आतमध्ये जाऊ, आपण आतमध्ये जाऊन बघू. चला आपल्याला चप्पल काढायचं कुठंतरी, चप्पल काढलेलं दिसलं पाहिजे. असलं खतरनाक आहे ना, चप्पल काढल्यानंतर जाऊ शकतो. हा इथे काढायचं चप्पल. आपण चप्पलला पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ, कारण रिझन असं चप्पल गेलं तर चप्पल काढू आपण. काढल्यानंतर आपण वरती जाऊया, वरती जाऊया. व्ह्यू पण बघू शकता तुम्ही काहीच, व्ह्यू मध्ये खतरनाक व्ह्यू दिसतो नाही का, बघून घ्या तुम्ही. एवढं खतरनाक दिसतंय ना.
A few minutes later.
ते पण असलं खतरनाक मंदिर आहे ना हे. विषय तुम्ही बघ- बघू शकता. मी व्हिडिओ टाकतो ना, व्हिडिओ मी शूट वगैरे केलेला आहे. व्हिडिओ मी अपलोड करून देतो नाही का, यूट्यूबवरती अपलोड करणार आहे ते व्हिडिओ. यूट्यूबवरती तुम्हाला बघायला भेटते. चला, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बाय बाय.